नमस्कार, जीवन वेध चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मंडळी बघा, जप, तप आणि सेवा या देवप्राप्तीच्या मार्गातील साधने आहेत. हिंदू धर्मात जप करण्याला अत्यंत महत्त्व आहे. बघा, कुठल्याही देवाचा जप केल्याच्या नंतर त्यातील पुण्यप्राप्ती व जीवनात धन, सुख, समृद्धी या गोष्टी प्राप्त होत असतात. मग या जपमाळेत एकूण एकशे आठ मणी असतात. पण तुम्हाला माहीत आहे का की ह्या माळेमध्ये एकशे आठच मणी का असतात? हा प्रश्न तुमच्या मनात किंवा तुमच्या डोक्यात बऱ्याच वेळेस आला असेल. तर याचं थोडक्यात उत्तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे पुराणामध्ये लिहिलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मान्यते बघा, मान्यतेप्रमाणे माळेचे जे मणी आहेत ते एकशे आठ असावेत. ह्या एकशे आठ मणी सूर्याचा संबंध आहे. सूर्य हा पूर्ण पृथ्वीच नाही तर जीवनसृष्टीचा दाता आहे. त्याच्या ऊर्जेवर सर्व जग चालते. तर एका वर्षात साधारणतः सूर्य दोन लाख सोळा हजार वेळा कला बदलतो आणि वर्षात आपली स्थिती दोनदा बदलतो. सहा महिने उत्तरायण व सहा महिने दक्षिणायन असतो. मग सूर्य सहा महिन्याच्या एका स्थितीमध्ये एक लाख आठ आठ हजार वेळा कला बदलतो. तर या कला बदलत असताना या संख्येतून शेवटचे तीन शून्य हटवून माळेतील एकशे आठ मणी निर्धारित केले गेले. मग माळ्यातील एक एक मणी सूर्यमालेतील एक एक कलेचा प्रतीक आहे. म्हणजे एक कला एक कला जी आहे कलेचा प्रतीक आहे तो. यामुळे सूर्याच्या कलांवर मण्याची माळ निर्धारित केली गेली. अशा मान्य अशी मान्यता ज्योतिषशास्त्रामध्ये आहे की एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत, त्यातील एकूण एकशे आठ चरण असतात. म्हणून माळ्यातील एक एक मणी प्रत्येक चरणाचं प्रतिनिधित्व करतो. म्हणजे त्या ज्योतिषशास्त्राच्या प्रत्येक चरणासाठी एक मणी या अर्थाने त्या माळेमध्ये एकशे आठ मणी आहेत. म्हणजे अशा दोन मान्यता की एकशे आठ मणी का आहेत याची आहे. त्याचप्रमाणे दुसरी एक मान्यता अशी आहे की बघा, एकूण नऊ ग्रह आहेत, नऊ ग्रह आहेत व बारा राशी आहेत. म्हणजेच नऊ गुणिले बारा असे एकशे आठ होतात. म्हणून दुसरा एक अजून एक मान्यता अशी आहे की सत्तावीस नक्षत्र व प्रत्येक नक्षत्राचे चार चरण अशा पद्धतीने सत्तावीस गुणिले चार असं केलं तर एकशे आठ होते. म्हणून जपमाळेत एकशे आठ मणी आहेत.
बरं, अजून एक गोष्ट अशी की बघा की कोणत्या कामासाठी कोणती जपमाळ वापरावी. तर बघा, सामान्यपणे जपमाळेत एकशे आठ संख्या गृहीत धरली असली तरी बघा मण्यांच्या संख्या संप्रदायाप्रमाणे व कामना जी भावना आहे मनातील ती प्राप्त होई जी करून घ्यायची त्यानुसार वेगवेगळी असते. जी शैवमाळ असते तिच्यात बत्तीस मण्यांची असते ती, तर वैष्णव माळ ही एकशे आठ मण्यांची असते. धनलाभासाठी लोकांनी तीनशे मण्यांची माळ जप करावी, पुष्टीसाठी सत्तावीस मण्यांची माळ जप करावी आणि सर्वसाधारण सिद्धीसाठी व सर्व ज्योतिषशास्त्रीय कामांसाठी एकशे आठ मण्यांचीच माळ जप करावी. असे.